नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवेची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयोगाने आपल्या संकेतस्थळावर एक नवीन शुद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे आणि या शुद्धीपत्रकानुसार महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा म्हणजेच rajyaseva पूर्वपरीक्षा की जी परीक्षा 29 डिसेंबर 2023च्या जाहिरातीनुसार 28 एप्रिल 2024 रोजी घेण्याचं नियोजित होतं, परंतु दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका असतील, आरक्षणाचे मुद्दे असतील, यामुळे ही परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली होती आणि <clears throat> त्यावेळेला जी रिक्त पदं होती ही 274 रिक्त पदं होती. तर हे सुधारित शुद्धीपत्रक आलेलं आहे आणि या शुद्धीपत्रकानुसार <clears throat> ही जी परीक्षा आहे ही सदर परीक्षा शनिवार दिनांक 6 जुलै 2000 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे की या परीक्षेच्या मार्फत 524 पदं ही आयोगामार्फत भरली जाणार आहेत. या पदांची तपशीलवार जाहिरात आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की rajyaseva परीक्षा एकूण पदं जी आहेत ही 431 पदं आहेत. यामध्ये उपजिल्हाधिकारी एकूण 7 पदं आहेत. सहाय्यक राज्य कर आयुक्त एकूण 116 पदं आहेत. त्यानंतर गटविकास अधिकारी उच्च श्रेणी गट अ एकूण 52 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ एकूण 43 पदं आहेत. सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प एकूण 3 पदं आहेत. उद्योग उपसंचालक गट अ 7 पदं आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त एकूण 2 पदं आहेत. सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता एकूण 1 पद आहे. त्याच्यानंतर मंत्रालयीन विभागातील मंत्रालयीन विभागासाठी जी कक्षाधिकारीची जी पदं आहेत ही कक्षाधिकारी पदं गट ब ची एकूण 19 पदं आहेत. सहाय्यक गट विकास अधिकारी एकूण 25 पदं आहेत. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब 1 पद आहे. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क एकूण 5 पदं आहेत. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी एकूण 7 पदं आहेत. त्याच्यानंतर सरकारी कामगार अधिकारी जे पद आहे हे याची 4 पदं आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृहप्रमुख प्रबंधक गट ब यांची एकूण 4 पदं आहेत. उद्योग अधिकारी गट ब एकूण 7 पदं आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास आयुक्तालय गट ब एकूण 52 पदं आहेत. निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब एकूण 76 पदं आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र वनसेवा परीक्षेची जी पदं आहेत यामध्ये आपण पाहू शकतो एकूण 48 पदं आहेत. त्यामध्ये सहाय्यक वनरक्षक जे आहेत यासाठी एकूण 32 पदं, वनक्षेत्रपाल गट ब एकूण 16 पदं आहेत. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा मृदू व जलसंधारण विभाग एकूण 45 पदं आहेत. जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब एकूण 22 पदं आहेत. अशा पद्धतीने ही सविस्तर पदांची जी जाहिरात आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा तुम्हाला या परीक्षेसाठी अर्ज सादर करता येणार आहेत. अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो दिनांक 9 मे 2024 ते 24 मे 2024 पर्यंत आहे. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याचं तारीख जे आहे हे 24 मे 2024 रात्री 12 वाजेपर्यंत आपण भरू शकतो. त्याच्यानंतर चलनाद्वारे शुल्क भरण्याचं 27 मे आणि SBI मध्ये जाऊन शुल्क भरण्याची तारीख 26 मे आहे. अशा पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की <clears throat> या जाहिरातीनुसार तारीख आपली पुढे ढकललेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, पदसंख्या वाढलेली आहे, पदसंख्येमध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना मागील जाहिरातीमध्ये अर्ज करता आले नव्हते अशा विद्यार्थ्यांना सुद्धा परत अर्ज करता येणार आहेत. <clears throat> अशा पद्धतीने ही जी जाहिरात आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही जी जाहिरात आहे किंवा हे शुद्धीपत्रक आहे, हे शुद्धीपत्रक आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या जाहिराती संदर्भात अजूनही काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही Omkar Career Academyच्या नंबरवर कॉल करू शकता. याच्यामध्ये हे शेवटचे मुद्दे थोडेसे नीट विचारात घ्या. आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या राज्यपात्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 परीक्षेकरता अर्जाद्वारे फक्त अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना <coughs> सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा दावा करण्याकरता विकल्प सादर करणे, तसेच अराखीवमधील उमेदवार जे मूळ जाहिरातीकरता वयाधिक ठरल्याने अर्ज सादर करू शकले नाहीत अशा सामाजिक व शैक्षणिक दृष्टीतल्या मागास वर्गातील उमेदवारांना नव्याने अर्ज सादर करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे कार्यवाही करणं आवश्यक आहे. म्हणजे ज्यांना <clears throat> नवीन आरक्षण प्राप्त झालेलं आहे आणि त्यांचं त्यामुळे वय वाढलेलं आहे, अशा उमेदवारांना अर्ज करण्यासाठी ही अर्ज प्रणाली आहे. संबंधित उमेदवार आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवाराच्या प्रोफाईलमधील माय अकाउंट सदराखाली प्रस्तुत परीक्षा जाहिरातीकरता उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंक समोर दर्शवण्यात आलेल्या क्वेश्चन या बटनावर क्लिक करून विचारण्यात येणारी माहिती नमूद करून विकल्प सादर करू शकतील. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग दावा करण्यासाठी विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. त्याच्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असलेल्या आरक्षणाचा दावा करण्यासाठी विहित पद्धतीने तसेच विहित कालावधीत विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवाराचा प्रस्तुत पूर्वपरीक्षेकरिता यापूर्वी अर्ज सादर करताना केलेला दावा अंतिम समजण्यात येईल व सदर दावा बदलण्याची विनंती भरती प्रक्रियेदरम्यान कोणत्याही टप्प्यात मान्य करता येणार नाही. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाच्या आरक्षणामुळे मागासवर्गीयांकरिता अनुज्ञेय नसलेल्या वयोमर्यादेतील सवलतीस अनुसरून नव्याने पात्र ठरणारे उमेदवार ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवाराच्या प्रोफाईलमधील माय अकाउंट सदराखालील प्रस्तुत परीक्षा जाहिरातीकरता उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंकच्या आधारे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातून अर्ज सादर करतील. म्हणजे ही जी मुदत अर्ज करण्यासाठी आहे ही ज्या विद्यार्थ्यांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचं आरक्षण मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही तारीख आहे. अशा पद्धतीने ते विद्यार्थी पुन्हा नव्याने अर्ज भरू शकतात. याच्या अगोदर ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना पुन्हा अर्ज सादर करण्यासाठीची आवश्यकता नाही आहे, हे स्पष्ट होतं याच्यावरून. तर अशा पद्धतीने ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या rajyaseva परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला <clears throat> मार्गदर्शनाची आवश्यकता लाभल्यास Omkar Career Academy आपण संपर्क करू शकता. Omkar Career Academyच्या माध्यमातून या परीक्षेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन टेस्ट सिरीजसुद्धा उपलब्ध आहे. तुम्हाला बाय पोस्ट हे संभाव्य टेस्ट सिरीजचे प्रश्नपत्रिका तुम्हाला बाय पोस्ट देखील पाठवण्यात येऊ शकतात. त्यासाठी सुद्धा तुम्ही Omkar Career Academyच्या 9870480875 या क्रमांकावर फोन करू शकता. rajyaseva परीक्षेची जी <clears throat> जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे या <clears throat> जाहिरातीचा नक्कीच सर्व विद्यार्थ्यांनी उपयोग करा आणि rajyaseva परीक्षेला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना Omkar Career Academyच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.